विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रसमध्ये शांततेत मतदान पार पडले. ठाणेदार वैजनाथ मुंढे यांच्या नेतृत्वाखाली तगडा पोलीस बंदोबस्त. दिग्रस नगर परिषद निवडणुकीत मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळत आहे. शहरातील अनेक केंद्रांवर सकाळपासूनच मतदारांची रांग दिसत होती. संपूर्ण दिवसभर झालेली मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पडली असून उशिरापर्यंतही मतदारांनी मोठ्या संख्येने मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि निर्विघ्न होण्यासाठी ठाणेदार वैजनाथ मुंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासन पूर्ण ताकदीने तैनात होते. शहरातील सर्व मतदान केंद्रांवर पोलीस कर्मचारी, होमगार्ड दल, सुरक्षा पथके आणि पेट्रोलिंग टीम्स तैनात करण्यात आल्या होत्या. संवेदनशील केंद्रांवर विशेष गस्त आणि सतत पाहणी करून कोणत्याही अनुचित घटनेला वाव मिळू नये यासाठी पोलीस दक्ष होते. ठाणेदार मुंढे यांनी स्वतः मतदान केंद्रांना भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. नागरिकांना शांतता, शिस्त आणि संयमाने मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे आवाहन त्यांनी केले. दरम्यान नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता दिग्रसमध्ये मतदानाचा उत्साह उच्चांक गाठताना दिसत असून यंदाची निवडणूक शांततेत आणि लोकशाही पद्धतीने पार पडत असल्याचा आनंद व्यक्त होत आहे.
मी आज मतदान सुरू झाल्यापासून मतदान संपेपर्यंत इथं मी आहे. फार चांगला असा प्रतिसाद, स्वयंस्फूर्तीने फार चांगला असा मतदारांचा प्रतिसाद आहे. निश्चितपणे नामदार पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांचं पॅनल निश्चितपणे निवडून येईल, यात कोणत्याही प्रकारची शंका कुशंका नाही.
पर्टिक्युलरली जर या वार्डबद्दल बोलायचं झालं तर अतिशय हाय व्होल्टेज असा हा वार्ड होता आणि अतिशय हाय व्होल्टेज अशी ही लढाई होती. अजिंक्य म्हात्रे यांचं काम सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यामुळे अजिंक्य म्हात्रे हे तसेच या पॅनलचे तिन्ही नगरसेवक चांगल्या बहुमताने निवडून येतील. आणि जर बोलायचं झालं नगराध्यक्षपदाबद्दल तर संपूर्ण दिग्रसमध्ये मशालच्या पूरक वातावरण आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशालवरची जी नगराध्यक्षाची सीट आहे ती प्रचंड बहुमताने विजयी होणार आहे याचा.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.